बटाट्याची भाजी, तर त्यासाठी बटाटे कट करून घेतलेले आहेत आणि कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, इथं 2 हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण आणि खोबरं हे बारीक करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घेते. एक तेजपत्ता टाकून घेते आणि कांदा, कढीपत्ता, कांदा छान परतून घ्यायचा. टोमॅटो पण टाकू शकता आवडत असेल तर. अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि खोबरं हे टाकून घेतलेलं आहे. हे पण छान परतून घ्यायचं. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. आता हे छान परतलंय. आता यामध्ये हळद टाकून घेते. हळद परतून घ्यायची. हिंग टाका थोडासा. बटाटे टाकून घेत आहे यामध्ये. बटाट्याच्या फोडी, कोथिंबीरच्या काड्या टाकलेल्या आहेत. थोडी कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या काड्या. छान हे बटाटा परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून घेते. चटणी टाकून घेत आहे. मसाला नाही, हा चटणी आहे. एकदम सोप्या पद्धतीने आणि थोड्या मसाल्यामध्ये हे बटाटे बनवायचं आहे. खूप जास्त मसाले नाही टाकणार. घरचा मसाला, काळं तिखट, धने पावडर टाकलेले आहे आणि घरकुल मसाला टाकलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये पाणी ओतून घेत आहे. तर पाणी ओतून घेतलेलं आहे आणि आता उकळी यायला लागली तर शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे मी. बटाट्याच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेत आहे.
शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलाय. तर छान आता शेंगदाण्याचा कूट असं मिक्स करून घेतलेला आहे आणि आणखीन आपल्याला 5-7 मिनिट भाजी शिजून घ्यायची. आपली खाण्यासाठी तयार आहे बटाट्याची. बटाटा पण छान शिजले. तर एकदम सोप्या पद्धतीने केलेली आहे अशी बटाट्याची भाजी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.